सातारा जिल्ह्यातील भिलारपासून जवळच असणाऱ्या कासवड येथील एका निसर्गरम्य ठिकाणावरील स्प्रिंग रिसॉर्टवर मंगळवारी रात्री पोलिसांनी छापा टाकून चार नर्तकींसह नऊ जणांना ताब्यात घेतलं. यामध्ये पाच डॉक्टरांचा समावेश आहे. सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यातील डॉक्टरांचा समावेश असून याबाबत पाचगणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाचगणी जवळच असणाऱ्या कासवड गावातील स्प्रिंग रिसॉर्टमध्ये डॉक्टरांसमोर काही युवती तोकडा कपड्यात बिभत्स हावभाव, अंग विक्षेप करत नाच करीत होत्या. याबाबतची माहिती अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख आंचल दलाल यांना मिळाली. त्यांनी साताऱ्यावरून विशेष पथक पाचगणी कासवड येथे रवाना केलं. पोलीस पथक घटनास्थळावर पोहोचताच रात्री दहा वाजण्याच्या सुमारास पाचगणी कासवड येथील स्प्रिंग रिसॉर्टच्या तळमजल्यात सातारा जिल्ह्यातील पाच डॉक्टर व मिरज येथील एक असे सहा ते सात जण दारूच्या नशेत नर्तकींच्या समोर झिंगत असताना रंगेहात पोलिसांना सापडले. छापा टाकता टाकतेवेळी नर्तकी नाचत असल्याचं पोलिसांना दिसून आलं. पोलिसांनी कारवाई करत चार युवती, त्यांच्या समवेत नाचणारा सहा डॉक्टर व एक फार्मासिस्ट व रिसॉर्ट चालक असे आठ जणांच्या विरोधात कारवाई करण्यात आली. पाचगणी पोलीस ठाण्यात यातील सहभागी विशाल सुरेश शिर्के, वयवर्ष छत्तीस, व्यवसाय हॉटेल, राहणार पसरणी, तालुका वाई. उपेंद्र उर्फ कृष्णा दयावंत प्रसाद गोल, वयवर्ष एकतीस, व्यवसाय वेटर, राहणार स्प्रिंग व्हॅली रिसॉर्ट कासवड, तालुका महा महाबळेश्वर, मूळ राहणार पाती, तालुका गुड, जिल्हा रिवा, मध्य प्रदेश. डॉक्टर रणजित तात्यासाहेब काळे, वयवर्ष बेचाळीस, राहणार बाजार पटांगण, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. डॉक्टर निलेश नारायण सन्मुख, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार लक्ष्मी मार्केट, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रवीण शांताराम सैद, वयवर्ष चाळीस, व्यवसाय फार्मासिस्ट, राहणार आल्डिया माळुंगे पाडळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. डॉक्टर मनोज विलास सावंत, वयवर्ष चाळीस, राहणार जयवंत नगर, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. डॉक्टर महेश बाजीराव साळुंके, वयवर्ष चाळीस, राहणार म मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. डॉक्टर राहुल बबन वाघमोडे, वयवर्ष एकतीस, राहणार गोंदवले, तालुका माण, जिल्हा सातारा. हनुमंत मधुकर खाडे, वयवर्ष पासष्ट, राहणार दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. अशा नऊ जणांवर पाचगणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या घटनेची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल उमेश रामचंद्र लोखंडे यांनी पाचगणी पोलिसात दिली. अधिक तपास पाचगणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने करीत आहेत. चार जिल्ह्यातील डॉक्टरांची पार्टी या कारवाईत सातारा जिल्ह्यातील डॉक्टरांचा समावेश असल्याने जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. दहिवडी, कराड, मिरज, सातारा व पुणे येथील हे डॉक्टर आहेत. यामुळे या हाय प्रोफाईल पार्टीची चर्चा दिवसभर सुरू आहे. महिला प्रतिष्ठा संरक्षण कलमानुसार गुन्हा पोलिसांनी महाराष्ट्र हॉटेल, उपहार उपहारगृहे आणि मद्यपान कक्ष बार रूममधील अश्लील नृत्यांवर प्रतिबंध घालण्याबाबत व त्यामध्ये काम करणाऱ्या महिलांच्या प्रतिष्ठेचं संरक्षण करण्याबाबत अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम तीन आठनुसार गुन्हा दाखल केला.